नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की राज्य सरकारच्या निष्काळजीपणामुळे परत मनोज जरांगे पाटलांना उपोषणाला बसावं लागलंय, कारण मनोज जरांगे पाटलांची मागणी त्यांनी पूर्ण केली नाही. आणि सध्या पाहिलं असेल की या ठिकाणी राज्यामध्ये एक न्यूज व्हायरल होत होती, ती म्हणजेच कोणती की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हैदराबाद गॅजेट लागू करणार. पण मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा सांगून दिलं होतं की हैदराबाद गॅजेट लवकर लागू करा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला त्याचा फायदा होईल. पण या ठिकाणी सतरा सप्टेंबर आजची तारीख निघून गेली तरी सुद्धा हैदराबाद गॅजेटबद्दल कुठलाही निर्णय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिला नाही. पण मनोज जरांगे पाटलांना वाटतंय की सध्या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये एकनाथ शिंदे साहेबच आहेत, जेणेकरून maratha आरक्षणाबद्दल निर्णय घेतील, सगळे सोयऱ्याबद्दल निर्णय घेतील, हैदराबाद गॅजेट लागू करतील. पण सध्या पाहिलं असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याबद्दल सध्या काहीच बोलत नाहीयेत. पण मनोज जरांगे पाटलावर सध्या बघितलं असेल नेमकं कोणतं वक्तव्य केलं आहे त्यांनी. जसं या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना विरोधक बोलत होते की या ठिकाणी तुम्ही महाविकास आघाडीतील व्यक्तींची भूमिका विचारा, तशाच प्रकारची भूमिका आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बोलून दाखवली. म्हणजे याचा अर्थ विरोधकांची भूमिका घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलांना तुम्ही सांगताय, थोडा विचार करा. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची मागणी तुमच्याकडे आहे आणि तुम्ही विरोधकांकडे पाठवताय, म्हणजे याचं नेमकं कारण काय आहे? सध्या तुम्हाला हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी वेळ नाहीये का? हैदराबाद गॅजेट लागू करायचा नाही का? maratha आरक्षण द्यायचं नाही का? हा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमच्या मनातील गोष्ट सगळ्यांना कळू द्या, जेणेकरून maratha समाजातील व्यक्तींची खेळवणूक करू नका, कारण त्यांची खेळवणूक तुम्ही पाहिलं असेल maratha आरक्षणाचं गाजर दाखवून ई डब्ल्यू एस महत्वाचं तुम्ही काढून घेतलंय. त्यामध्येच पाहिलं असेल maratha समाजातील व्यक्तींचं सध्या तुम्ही धुळफेक केली आहे. त्यांच्यामध्ये पाहायला गेलं सध्या महायुतीतील व्यक्ती आरक्षणाच्या बाबतीत काही निर्णय देतील म्हणून मनोज जरांगे पाटलांनी आशा ठेवली होती, पण सध्या परत त्यांना उपोषणाला बसावं लागतंय आणि उपोषणाला बसल्यानंतर परत राज्य सरकारचं लेटर येतंय की मनोज जरांगे पाटलांनी उपोषण करू नये, उपोषण करण्याच्या ऐवजी सध्या राज्य सरकार त्याच्यावर विचार करतंय. म्हणजे या ठिकाणी सध्या राज्य सरकारला अजून किती वेळ पाहिजे? विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर विचार करणार आहेत का? मनोज जरांगे पाटलांचं उपोषण थांबवण्यासाठी तुमचा अनेक प्रकारचे प्रयत्न सध्या होऊ शकतात. तुम्ही पाहिलं असेल त्यांच्या प्रतिस्पर्धी आंदोलन तर उभे केलेच, पण सध्या बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींना भडकावून देण्याचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून तुम्ही पाहिलं असेल maratha विरुद्ध ओबीसी वाद हा लावून देण्याचा कार्यक्रम हे विरोधक शंभर टक्के षडयंत्र रचून करतायत. तुम्ही पाहिलं असेल अंतरवाली सराटी या ठिकाणी सध्या मनोज jarangepatil ज्या ठिकाणी उपोषण करतायत त्याच ठिकाणी उपोषण करण्यासाठी या ठिकाणी सध्या विरोधक कशा प्रकारे येत आहेत, त्यांना पाठवत आहेत का ते स्वतः येत आहेत, हे लोकांनी विचार करायला पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली जर तुम्ही त्याची मागणी पूर्ण करणार नसाल तर शंभर टक्के manojjarangepatil येणाऱ्या विधानसभेत तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. पण त्यांना राजकारणावर बोलण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरळ सांगून दिलं की सध्या मी कुठल्याही राजकारणावर बोलणार नाही. पण जर या ठिकाणी सत्ताधारी व्यक्ती असो की विरोधक असो, त्यांनी जर टीकास्त्र सोडलं आणि षडयंत्र रचलं तर परत मनोज जरांगे पाटलांना त्यांचं तोंड उघडायला लावू नका. कारण मनोज जरांगे पाटलांनी जर बोलायला सुरुवात केली तर शंभर टक्के तुम्हाला ठेच पोहोचते. या ठिकाणी चांगल्या प्रकारची मिरची लागते. मनोज जरांगे पाटलांनी राजकारणावर बोललं, स्वतःचा सुपडा साफ होईल याची भीती होते. पण मनोज जरांगे पाटलांची सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एवढा वेळ का लागतोय? हैदराबाद गॅजेट पूर्ण लागू करण्यासाठी सध्या एवढा वेळ का लागतोय? कारण हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठी तुम्ही सतरा सप्टेंबर न्यूजमध्ये पाहिलं असेल की या ठिकाणी राज्य सरकार सध्या पाऊल उचलतंय, पण राज्य सरकारने कुठलाच पाऊल उचलला नाहीये. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी सरळ सांगून दिलंय, जोपर्यंत तुम्ही सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत मी परत आता उपोषणाला बसलो आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही आचारसंहिता लागणार, आचारसंहितेच्या पूर्वी मनोज जरांगे पाटलांची मागणी नाही झाली आणि त्यानंतर तुम्हाला विचार करायला भाग पडेल, कारण त्यांनी सरळ स्पष्टरित्या सांगून दिलंय त्यांची भूमिका काय आहे. यानंतर मनोज जरांगे पाटील राजकीय पदा पदार्पण करतील किंवा पाडापाडीचं राजकारण करतील आणि पाडापाडीचं राजकारण शंभर टक्के तुम्हाला परिणामकारक असेल. म्हणून थोडा विचार करा. मनोज जरांगे पाटलांनी जी महत्त्वाची मागणी लावून धरली ती शंभर टक्के रास्त आहे, maratha समाजातील व्यक्तींना न्याय मिळवून देणारी आहे, म्हणून त्यांच्या पाठीमागे हा समाज खंबीरपणे उभा आहे. एवढं तरी सत्तेतील व्यक्तीने ओळखायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली याचा अर्थ कुठंतरी मनोज जरांगे पाटलांना maratha समाजातील व्यक्तींची तळमळ आहे. याचा अर्थ तुमच्या मनामध्ये तळमळ दिसूनच येत नाही, फक्त तुमच्या मनातला राग बाहेर होतोय की मनोज जरांगे पाटील विरोधकांचा फायदा करून देत आहेत. अरे तुम्हाला स्वतःचा फायदा करून घेण्याचं कळत नसेल तर मनोज जरांगे पाटील काय तुम्हाला सांगणार? जर मनोज जरांगे पाटलांची सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तुम्ही केली, हैदराबाद गॅजेट लागू केलं तर स्वतःचा फायदा तुम्हाला मिळेल ना. मग विरोधकांवर टीका करण्यापेक्षा, विरोधकांची मजा घेण्यापेक्षा स्वतःचा विचार करा. मनोज जरांगे पाटलांनी तर कुठल्या राजकीय पक्षाला जवळ घेतलं नाही, पण त्यांच्यावर बदनामीचे डाग नेमकं तुम्ही लावताय कशासाठी? मनोज जरांगे पाटलांनी सरळ स्पष्टरित्या सांगितलं, जर तुम्ही सगळे सोयऱ्याचा निर्णय दिला आणि maratha आरक्षणाच्या बाबतीत कुठलाही महत्त्वाचा निर्णय तात्काळ द्यावा लागतो. तुम्ही पाहिलं असेल सगळे सोयऱ्याचा निर्णय असेल, त्यानंतर हैदराबाद गॅजेटचा असेल, बॉम्बे गॅजेटचा असेल, सातारा या ठिकाणच्या नोंदी असतील, याबद्दल जर तुम्ही ठोस निर्णय घेतला तर शंभर टक्के येणाऱ्या विधानसभेत तुम्हालाच फायदा होणार ना. अशा प्रकारची भूमिका त्यांनी स्पष्ट बोलून दाखवली. तरी सुद्धा तुम्हाला वाटतंय की मनोज जरांगे पाटील विरोधकांचा फायदा करण्यासाठी बोलतायत. एवढं लक्षात ठेवा, या ठिकाणी अशा प्रकारचा रडकं गराणं घेऊन मनोज जरांगे पाटलासोबत येणार असताल तर मनोज jarangepatil येणाऱ्या विधानसभेत करेक्ट कार्यक्रम राबवल्याशिवाय राहणार नाहीत. मग ते करेक्ट कार्यक्रम कशा प्रकारे असेल, एक तर ते राजकीय पदार्पण करतील, स्वतःचे उमेदवार देतील आणि मागणी पूर्ण करण्यासाठी सत्तेत बसवतील, नाही तर येणाऱ्या विधानसभेत पाडापाडीचं राजकारण करतील, जेणेकरून शंभर टक्के तुम्हाला माहिती आहे कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा होणार. यावरून तरी विचार करायला पाहिजे. सध्या मनोज जरांगे पाटलांना वाटलं की हैदराबाद गॅजेट शंभर टक्के आता लागू होतंय की काय, अशा प्रकारची न्यूज व्हायरल सध्या या ठिकाणी सत्तेतील व्यक्तींची झाली होती. पण या ठिकाणी अजून तारीख निघून गेली तर हैदराबाद गॅजेटबद्दल अजून कुठलाही निर्णय आला नाही. याचा शंभर टक्के अर्थ निघतोय की maratha समाजातील व्यक्तींच्या जे काही महत्त्वाच्या मागण्या आहेत त्यांच्या जे काही महत्त्वाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सुरू केलंय, याच्याकडे राज्य सरकारला वेळच नाहीये. कारण त्यांना सध्या स्वतःच्या सत्तेची स्वप्न पडतायत, त्यांना स्वतःची सत्ता हवी आहे. स्वतःच्या सत्तेसाठी या ठिकाणी पाहिलं असेल अनेक ठिकाणी सभा घेण्यासाठी वेळ आहे, पण या ठिकाणी हैदराबाद गॅजेट असेल, maratha आरक्षणाच्या बाबतीत कुठलाही निर्णय असेल, यावर तुम्हाला कुठलाही प्रकारचा वेळ नाही. तर येणाऱ्या विधानसभेत या लोकांना सुद्धा तुमच्या बाबतीत विचार करायला वेळ नाही, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. कारण कित्येक वेळेस बोलून दाखवलं आहे की सध्या maratha समाजातील व्यक्तींच्या मुलाचं जे आरक्षण होतं ईडब्ल्यू एसचं ते तुम्ही काढून घेतलंय, त्याचा फायदा त्यांना घेता येत नाहीये. ईडब्ल्यू एस आरक्षण घातलं आणि दहा टक्के दिलं, पण त्या दहा टक्के आरक्षणाची आशा लोकांना नाहीये की शंभर टक्के टिकेल का नाही टिकणार. याबद्दल थोडासा खुलासा तुम्ही केला पाहिजे. maratha समाज तुम्हाला संपूर्णपणे सहकार्य करेल, पण या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तींच्या मागण्यांना तुम्ही सहकार्य करत नाहीयेत, हे विसरता कामा नये. कारण तुम्ही maratha समाजातील व्यक्तींचं सहकार्य मागतायत, पण maratha समाजातील व्यक्तींना तुमचं सहकार्य आहे का हे स्वतःला एकदा विचारा. कारण मेन महत्वाच्या गोष्टीकडे तुमचं लक्षच नाहीये. मनोज जरांगे पाटलांना परत उपोषण करण्याची गरज का पडली? जर त्यांची मागणी तुम्ही पूर्ण केली असती तर उपोषणाला परत बसण्याची गरज पडली नसती आणि maratha ओबीसी वाद पेटून देण्याचा तुमचा कार्यक्रम सुरू झाला नसता. हेच तुम्हाला सांगायचं आहे. इथून पुढे हेच कार्यक्रम तुम्हाला करायचे असतील तर लोकांनी सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे, हे कार्यक्रम थांबले पाहिजे. maratha ओबीसी वाद लावून देण्याचा प्रयत्न अनेक जण षडयंत्र रचून करतायत, त्यांना न जुमानता हा maratha ओबीसी वाद न पेटवता शांत बसवला पाहिजे आणि maratha समाजातील महत्त्वाची जी मागणी आहे त्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि याच्यावर तात्काळ निर्णय द्या, जेणेकरून आचारसंहितेच्या पूर्वी निर्णय झाला तर विधानसभेत फटका बसणार नाही आणि त्या फटक्यापासून वाचायचं असेल तर आचारसंहितेच्या पूर्वी तात्काळ निर्णय द्यावा, हीच सर्व समाजातील व्यक्तींची मागणी आहे. एवढं सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.